एक सर्विस करा असं खाली गुडकापासून. शेतकरी मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी आपण ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी पोहोचलो आहे. शेतकरी मित्रांनो, आज जो महिना चालू आहे, आज पंचवीस तारीख एप्रिलचा तारीख आहे आणि एवढी चांगली सुंदर सोयाबीन या ठिकाणी आलेली आहे. एवढ्या उन्हाळ्यातसुद्धा आपण त्यासाठी या ठिकाणी बघण्यासाठी आलेलो आहे आणि बरेचसे जे आमचे सहकारी मित्र आहेत ते पण या ठिकाणी शेतावरती पीक पाणी करण्यासाठी आलेले आहेत. तर आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उन्हाळ्यातसुद्धा कसं चांगलं उत्पादन देऊ शकते ते प्रत्यक्ष आपल्या समोर या ठिकाणी एक पीक प्रत्यक्ष आहे उपलब्ध, ते आपल्याला या ठिकाणी त्याची माहिती आणि ते तुम्हाला दाखवण्याचा प्रत्यक्ष प्रयत्न आहे आमचा. तर त्या ठिकाणी सर्वात परे परिचय करून घेऊ आपण. या ठिकाणी जे शेतकरी इतकं चांगली सोयाबीन आणली आहे तर त्यासाठी आपण त्यांचा परिचय घेऊ. भाऊ, तुमचं नाव सांगा.
देवानंद श्रीकृष्ण मोदानी, मुक्काम पोस्ट रणसिंग, तालुका जिल्हा वाशिम.
आप शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जसं आपण यांचा परिचय घेतला, या ठिकाणी यांनी गायत्री सीड्स या कंपनीची जी व्हरायटी आहे suraj gold पाचशे एक ही व्हरायटी लावलेली आहे. अतिशय सुंदर अशी आलेली आहे. त्यांचा प्रत्यक्ष अनुभव कसा आला त्या संदर्भात आपण माहिती घेऊ. भाऊ, तुम्हाला आता जे तुम्ही आता बघितलं हे सोयाबीन बघतोय, तुमचं फार चांगलं आलेलं आहे सोयाबीन या ठिकाणी.
हो हो.
तुम्ही यासाठी काय काय केलेलं आहे, किती वेळेस पाणी दिलं असेल, खत दिलं असेल, तर त्या संदर्भात काही माहिती जातील थोडक्यात ती द्या.
याच्या
तुमची पेरणी कधी झालेली तिथून सांगा.
पेरणी पेरणी साठ दिवस झाले आज पेरणीला.
आज साठ दिवस झाले, म्हणजे तुमची म्हणजे जवळपास तुमचे दुसऱ्या किंवा तिसऱ्या हप्त्यातली पेरणी आहे फेब्रुवारीच्या महिन्यातली, बरोबर?
ते चार तीन का चार फवारण्या झाल्या. हो हो महिन्यातले. हो
हां, तर त्या हिशोबाने इतकी लेट सोयाबीन लागवड होऊन सुद्धा फार चांगली सोयाबीन आलेली आहे आपली.
हो, सोयाबीन आले.
हां, कारण आपण बघू शकतो कुठेही वाढीसाठी असा पाहिजे तसा रुकावट झालेली नाही, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे वाढलेली पण आहे.
नाही.
आणि जसं आपण बघतोय तुमच्या हातामध्ये शेंगांचं प्रमाणसुद्धा फार चांगलं लागलेलं आहे, फार भरपूर शेंगा लागलेल्या आहे.
हो, शंभर सव्वाशे शंभर सव्वा शंभर सव्वा शेंग ही शेंग आहे.
सांगता येईल तुम्हाला अंदाजे किती शेंगा असू शकतात ह्या? शंभर सव्वा शेंग आहे. आणि जसं आपण बघतो आता ही शेंग जी आहे तर आता उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम काय तो मेन सोयाबीनमध्ये का शेंग तर वाढती पण दाणा पण टपोरा झाला पाहिजे, वजन बी आलं पाहिजे, हा उन्हाळ्यात प्रॉब्लेम येतो. तुम्हाला तशी काही समस्या वाटते याच्यामध्ये?
नाही, काहीच नाही, काहीच
एकदा आपण बघू शकतो, याच्यात फोडून बघू शकता का, याच्यात दाखवू शकता का थोडं शेतकऱ्यांना?
हे काय चांगलं.
बघा शेतकरी मित्रांनो, जेव्हा दाणा पण चांगला भरलेला भरतोय, अजून थोडा वेळ आहे, कारण ही व्हरायटी जी आहे नव्वद ते पंच्याण्णव दिवसाची व्हरायटी आहे आणि इथं आता सध्याला ही पंच्याण्णव दिवसाची झाली, आपल्या साठच दिवसाची झालेली आहे. अजून ब बाकीचे ते तीस पस्तीस दिवस बाकी, त्यामध्ये चांगली साईज येऊन जाईल दाण्याला पण. जे तुम्ही आता जो प्रत्यक्ष तुमचा अनुभव घेतला या ठिकाणी, तर जे तुमचे सहकारी जे शेतकरी मित्र असतील आपल्या गावातल्या आजूबाजूचे, त्यांनी जर पीक पाणी केलं असेल तर त्यांचं काय मत आहे या व्हरायटीविषयी?
ते तर म्हणाले पुढच्या वर्षी आम्ही हे पण सोयाबीन लावू म्हणा लागले.
तर असे तुमच्या आजूबाजूचे परिसरातले जे किती लोक असे का जे आता ह्या वर्षी सोयाबीन लावणार आहे?
यावर्षी आम्ही पुढच्या वर्षी भक्कम लोक लावतो, आम्ही शेजारी भक्कम लावतो, हे सगळे शेजारी लावणार आहेत पुढच्या वर्षी.
सर्व शेजारी लावणार आहेत.
हो
म्हणजे गायत्री सीड्स या कंपनीचं सूरज गोल्ड सूरज गोल्ड जी पाचशे एक व्हरायटी आहे सर्वांना आवडलेली आहे.
पाय हां आवडलेली आवडलेली.
याच्यामध्ये तुम्हाला जे रस शोषण करण्यासाठी जे पा हे जे पान आहे याच्यावरची जे लव आहे ते तुम्हाला जास्त असं रोगास प्रतिबंधकात्मक आहे अशी व्हरायटी वाटली तुम्हाला?
हां.
म्हणजे रोग पडतो असं वाटतं तुम्हाला जास्त?
नाही, रोग नाही, रोग नाही.
म्हणजे रोगास प्रतिकारक्षम आहे.
क्षमा हो.
बरं, आता जसं आपण बघितलं शेतकरी मित्रांनो, यांचा फार चांगला अनुभव आलेला आहे आणि तुम्ही येणाऱ्या खरीपला पण ही व्हरायटी लावणार.
हो.
शेतकरी मित्रांनो, ॲक्च्युली ही व्हरायटी एक ट्रायल बेस घेतली उन्हाळ्यामध्ये, कारण लवकर येणारी आहे त्यामुळं ॲक्च्युली ही व्हरायटी खरीपामध्येच लावल्या जाणारी आहे आणि त्यावेळेस तुम्ही याचा चांगल्या प्रकारे अनुभव घेऊ शकतात, आणखी चांगलं तुम्हाला उत्पादन मिळू शकतं या व्हरायटीपासून. कारण या ठिकाणी आपण सध्या बघतो जसं एका झाडाला जे तर शंभर सव्वाशेचे शेंगा लागलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे हे सा दाण्याची जी साईज आहे ती ती साईज शेंग तर मोठी आहेच, परंतु त्याच्यामध्ये सत पासष्ट सत्तर टक्के जे दाणे आहेत ना तीन दाण्यामध्ये आहे, बरोबर आहे.
नाही, बरोबर बरोबर.
आणखी तुम्हाला काय सांगता येईल याच्याविषयी?
काय नाही, आता आठ नऊ आठ दहा उतार या पाहिजे आमच्या हिशोबानं.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय महत्त्वाचा संदेश देऊ शकता?
विपरीत परिस्थितीत चांगलं होतं.
विपरीत परिस्थितीत तुम्हाला चांगलं उत्पादन येतं या ठिकाणी उन्हाळ्यात सुद्धा, तर तुम्हाला बा बाकी शेतकऱ्यांनी लावला त्यांना फायदा होईल का?
हो हो, उन्हाळा सुद्धा फायदा होईल ना मग. आता आम्हालाच फायदा व्हायला आठ ते दहा उतार येईल असं वाटते.
होईल ना. चला शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी एक थोडक्यात चांगली माहिती घेतली आहे. एक प्रयत्न करा येणाऱ्या खरीपमध्ये suraj gold पाचशे एक व्हरायटी लावण्याचा. काही तुमचे प्रश्न असतील तर जरूर विचारा, तुम्हाला उत्तरे दिले जाईल. धन्यवाद.
ठीक आहे.